स्वतःचं आयुष्य सुपारीवर चालवणाऱ्या संजय राजाराम राऊतला सगळेच सुपारी घेतात असं वाटतं. हा भांडूपचा देवानंद, ज्यांनी सुपारी घेण्यामध्ये PhD केलेली आहे, त्यांनी पाड्यापाड्याच्या राजकारणाचं बोलू नये. गडकरी साहेब असो, फडणवीस साहेब असो, आमचे मोदी साहेब आणि आमचे अमित भाई शाह हे संघटनेसाठी आणि भारतीय जनता पक्षासाठी वाहून गेलेले लोक, घेतलेले लोक आहेत. 3 पासून 300 पार आणि ह्यावेळी 400 पार घेऊन जाणाऱ्यापैकी हे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. तुझ्यासारखे स्वतःच्याच मालकाच्या बुडाखाली आग लावणाऱ्यापैकी नाही आहे. आता जे का तू लंडनला बसला आहेस, ते लॉईड्स बँकमध्ये कुठले व्यवहार सुरू आहेत? काँग्रेसकडून उद्धव ठाकरेचे उमेदवार पाडण्यासाठी तुला किती मोठी सुपारी मिळाली आणि ती सुपारी आता हवाल्याच्या मार्गाने लंडनच्या लॉईड्स बँकमध्ये कसं काय ठेवली जाते आहे, ह्याचे पुरावे काही दिवसामध्येच मी देणार आहे. पाडापाडीच्या राजकारण कोणी Maharashtra त केलं, काँग्रेसची सुपारी कोणी घेतली आणि उद्धव ठाकरेच्या प्रत्येक उमेदवाराच्या मागे सुरुंग लावण्याचं काम, मग तो अनिल देसाईपासून चंद्रकांत खैरेपासून विनायक राऊतपर्यंत, हे जे काय सुपारी घेऊन हे जे काय पाडापाडीचं राजकारण केलं आहे, ह्याचा मागचा सूत्रधार सुपारीबाज हा संजय राजाराम राऊतच आहे, हे लक्षात ठेवा.